प्रभाग क्रमांक 17च्या नवनिर्वाचित नगरसेविका संध्या सुनील मोरे यांचा शिवसेना मध्यवर्ती शाखेत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विशेष उपस्थिती शिवसेना उपविभाग प्रमुख सुनील मोरे, शाखा प्रमुख मधुकर खताळ, शाखा प्रमुख सतीश अण्णा शेट्टी, शाखा प्रमुख श्रीकांत बाबू राणे, शाखा प्रमुख नितीन भोसले, शाखा प्रमुख धनंजय घाग, शिवसेना उपशाखा प्रमुख अँकर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष किसननगर वागळे सहाय्यक प्रकाश पटेल, शिवसेना उपशाखा प्रमुख रामचंद्र मामा सावंत, उपशाखा प्रमुख सुभाष विचारे, उपशाखा प्रमुख जयहिंद टेमकर, राजू चांदेकर, महिला आघाडी शाखा प्रमुख शारदा शिंदे, मनीषा सारंग आणि शाखा प्रमुख श्रीमती संगीता खरात, महिला आघाडीच्या वैशाली जाधव, कल्पना शिंदे, शर्मिला सावंत तसेच समस्त महिला आघाडी शिवसैनिक व ज्येष्ठ शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण 14 डिसेंबर पासून एक प्रयत्न केला, एक लढाई लढलो आणि त्यात मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये यश प्राप्त केलं. आपल्या संध्या वहिनी या प्रभाग क्रमांक 17 ब मधून आपल्या सर्व साथीदारांबरोबर योगीजी जानकर, प्रकाशजी शिंदे आणि एकताताई भोईर जे आपल्या बिनविरोध निवडून आल्या होत्या, संध्याताईने मोठा मताधिक्य घेऊन आपल्या सर्वांच्या सहकार्याने, प्रेम, आशीर्वाद आपण जो वेळ दिला त्यामुळे यशस्वी ही लढाई जिंकलो आपण आणि आपल्या संध्याताई तिसऱ्यांदा हॅट्रिक नगरसेवक म्हणून या नगरपालिकेवर विराजमान झाले आहे. आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी आणि एक छोटासा अल्पोपहार एकत्र करावा म्हणून हे आपलं नियोजन केलं गेलं होतं.
आणि सर्वांचं धन्यवाद याच्यासाठी मानेल, नंतर पुढे बोलतो मी ते. सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचे आभार मानेल की त्यांनी <clears throat> आपलं शाखेची कामं त्यांना तिथपर्यंत माहीत असतात. प्रत्येक जण तिकिटासाठी इकडे जावं तिकडे जावं करत असतात. मला तेवढी धावाधाव करायला लागली नाही, कारण आपल्या कामाची पावती तिथपर्यंत जाते. आणि त्या साहेबांना दिसली असेल का त्या ह्याच्याने साहेबांनी मला हे उमेदवारी दिली, संध्या मोरेला उमेदवारी दिली. आणि त्यात विशेष जास्त म्हणजे लतावहिनी आमच्या, त्या लतावहिनींनी सुद्धा जो आम्हाला जो मदत केली त्यांच्या आशीर्वादाने, या दोघांच्या आशीर्वादाने हे आमचं सर्व साध्य झालेलं आहे. तिकीट भेटले, त्याच्यात विजय झाला. या विजयामध्ये सर्वात मोठा वाटा शिंदे साहेबांचा, आमच्या लतावहिनी ताईचा. लता वहिनी आमच्या आजारी असताना सुद्धा बाहेर तेव्हा टाइम भेटत नव्हता, ह्या प्रत्येक आपल्या मिटिंगला येऊन जायच्या, त्यांच्याच आशीर्वादाने हे सर्व झालं. आणि दुसरी गोष्ट, ह्या सर्व ज्या बसल्या त्या भगिनी, ह्या आमच्या शाखेतल्या भगिनी, ह्या आम्ही जसं इलेक्शनला ते पैसे देऊन घेऊन या, हे घेऊन ह्या त्यातल्या ह्या एकही महिला नाही आमच्या भगिनी. ह्या आमच्या हक्काच्या दर आठवड्याला सोमवार गुरुवारी 5 वाजता ते 7 वाजेपर्यंत हे नेहमी या शाखेत बसलेले असतात. काय त्यांची कामं असते ते बाजूला ठेवून येतात. आणि जेव्हा इलेक्शन असतं, इलेक्शनला ह्या लोकांनी मला वाटतं 1 तारखेपासून 2 तारखेपासून तो आपला प्रचाराचा जो सडा चालू होता तिथपासून ह्या महिला दिवसा यायच्या, परत संध्याकाळी दोन टाइम प्रचाराला यायचं. घरात मुलांना जेवण हाय नाही हे जो त्यांनी पाहिलं नाही, त्यांनी पुरं लक्ष ह्या इलेक्शनवरती आमच्या चारही उमेदवारांसाठी त्या लोकांनी इतकी मेहनत केलेली आहे. प्रकाश शिंदे, योगेश जानकर घ्या, संध्या मोरे, आमचे एकताताई भोईर तर बिनविरोध जिंकलीच होती, ती सुद्धा यायची. पण मी विशेष आभार तुमच्या सर्वांचं मानेन. का माहितीये, मला हे चैन पडत नव्हतं. मी नेहमीला बोलत होतो, अरे आपल्या महिला कुठे, महिला कुठे, 2 दिवस झाले केव्हा हे करायचं. पण नंतर मी जेव्हा चर्चा केली होती, मला वाटते मी शनिवारी चर्चा केली होती की आपल्या सोमवारी महिला सर्व येतात. आता तुम्हाला जो भरपूर मध्ये त्रास झाला होता, म्हणजे कसं रोज चालत चालत राहायचं, हे करा, थोडं थोडं आराम करू द्या, मग सोमवारी बसून जर आपण छोटासा एक काम करू आणि आपली चर्चा करू म्हटलं असं. आणि मला आभार सुद्धा मानायचे होते, त्या उद्देशाने आपण बोलून आपल्याला मी आभार तुमच्या सर्वांच्या, तुमच्या ह्याच्याने आमचा विजय शक्यच नव्हता.
उमेदवारी दिली, सर्व दिलं, ठीक आहे, पण जोपर्यंत तुम्ही लोक येत नाही, तुमच्या याच्याशिवाय आमचा विजय शक्यच नव्हता. जे तुम्ही करून दाखवलं, आपल्या महिलांनी, आपले कार्यकर्ते, सर्व सर्व सर्व, म्हणजे इतका ते ह्या टायमाला आम्ही बघितलं, जे तुमचं प्रेम होतं त्या प्रेमामधून हा आपला मोठा विजय झालेला आहे, लक्ष. आणि त्यात विशेष तुमचं होतं. आणि ह्या पुढे माझं, मी जरी उपविभाग प्रमुख असले, शाखेमध्ये मधु कटाळ असतात, बाबू राणे शाखा प्रमुख आहे, नितीन भोसले आहेत, धनंजय घाग आहेत, सतीश अण्णा शेट्टी आहेत, शेट्टी. आपल्या कुठे सभा असतात का असतात, आपल्याला महिला बोलवतात, आपल्याला आपण बसेस आपण घेऊन जातो. पण तुम्हाला मी सांगतो, जेव्हा बसेस आपल्या भरेपर्यंत, तिथून इथून येईपर्यंत माझं लक्ष कुठे लागत नाही. आपल्या महिला व्यवस्थित जोपर्यंत घरी येत नाहीत तोपर्यंत मी ते हलत नाही. ही गोष्ट खरी आहे की नाही? हा. कसं असतं, आपण घेऊन जा रे म्हणजे लक्षात ते पटत नाही. कारण आपल्याला वर्षाचं ह्या शाखेमध्ये आपल्या महिला आल्या पाहिजे. आता यापुढे आपल्याला इतक्या महिला नाही, अजून आपल्याला महिला वाढवायच्या, लक्षात घ्या. मग त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा एक दुसऱ्याचे एक दुसऱ्या समजून घेतलं पाहिजे. जसं ताई आहेत, त्या ताई आहेत, हे बघ आता हे सुद्धा येत आहेत, यांना सुद्धा आपल्या शाखेतलं सर त्यांनी अनुभव घेतला आपल्या शाखेत कसं असतं, आपल्याकडे कसं असतं माहिती आहे का की आपला तुपला आपला केलं जात नाही. अरे कुठचा समाज विमाज आपण सर्व शाखेत बसून सर्व शिवसैनिक आपण ह्या हाताने सर्व होतो. आता आपल्याला अजून महिला जोडल्यात, आपल्याला अजून जोडायच्या. आज हे इलेक्शन झालं, आता उद्या परत लागेल, जे जे काय लागेल आपण सर्व येतात, तुम्ही अजून आपल्याला जोडायचं, त्याच्यासाठी आपल्या कार्यकर्ते सुद्धा जोडायचे. तेव्हा शाखेमध्ये फक्त आपण एकच लक्षात ठेवायचं, आपलं काय असेल एक दुसऱ्याशी भांडून हो चालणार नाही. आपल्या एक दुसऱ्याला समजून घ्यायचं आणि तो आपण पुढच्या कामाला तयारी करायची आपली. आणि ह्याच्यात जर आपली दुसरी काय काम, जसं आता संध्या मोरे आता नगरसेविका झाले, आपले काय विषय असतील ते किंवा मांडायचे, मांडल्या तरच आपल्या लक्षात येईल ना, मांडायचे विषय काय असतील ते, म्हणजे तो आपल्या त्याचा प्रयत्न करायचा. आता कालच सांगतो, आपला विजय झाल्यानंतर एक आजच आले होते ना, एक बाई आली होती इथे, आज एक बाई आली होती, तिचा मुलगा की तिला कॅन्सर आहे, तिला मदत पाहिजे होती. तर आपलं इकडे कोपरीला वैद्यकीय मदत कक्ष आहे आपल्याकडे, तिथून आपण साहेबांच्या याच्याने तिथं त्यांना ती मदत केली जाते. तर तिथे तिला आज गेले, तिथल्या मुलाला ती इकडे शिकवते, त्यांच्याकडे पैसे नाही, त्यांनी काहीतरी पैसे भरले होते थोडेसे, तर आम्ही त्या क्लासवाल्यांचा फोन करून त्याची ती बाकीची मदत ही करायला लावली आम्ही. तर आपली ही कामं केली जातात तिथे. तर हे आपलं झालं. आज बघ, आज आम्ही उद्या आम्ही कुठे दुसरीकडे कुठे जातो, पण ह्या पुढे तुम्हालाही सर्व बघायचं, हे सर्व सर्व तुम्हाला बघायचं, त्यासाठी आपल्याला अजून जोडायचे लोक, लक्षात घ्या. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो आणि मेन म्हणजे तुमच्या आभारासाठी मी हे करतो आणि खूप खूप तुमचे धन्यवाद.
गेले 15-20 दिवस प्रचार करतोय, रोज सकाळी संध्याकाळी. आणि आज मी खरंच आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे मी आभार मानेन आणि लता वहिनींचे आभार मानेन की त्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी आहे. सर्वात प्रथम लता वहिनींनी मला 2012ला मला चांगलं आठवत आहे की मी ॲक्च्युली खरं घरामध्ये क्लासेस घेत होते, पण त्यांनी सांगितलं की नाही, तुला ह्याच्यामध्ये यायचं आहे आणि त्याप्रमाणे मी राजकारणामध्ये, राजकारण नाही मी बोलत, कारण मी राजकारण कधी केलंच नाही, मी नेहमी समाजकारणच केलेलं आहे आणि त्यांच्या म्हणजे आशीर्वादाने मी आज या ठिकाणी उभी आहे. 2012, 2017 आणि गेलेले मधले 4 वर्ष जी कोरोनाच्या नंतरची होती आणि आत्ताची ही येणारी 5 वर्ष मी या अगदी समाजसेवा, म्हणजे मी राजकारण म्हणणार म्हणणार नाही, पण मी हे समाजकारण अगदी प्रेमाने आणि तुमच्या सगळ्यांच्या आपुलकीने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी करणार आहे. तर याच्या पुढे पण मी सांगेन की प्रत्येक वेळेला तुम्ही दर सोमवारी जसं गुरुवारी येता, सोमवारी येता, तसं प्रत्येकाने या आपल्या ज्या काही मी नेहमी महिलांना सांगत असते की तुम्ही नुसते येऊन बसू नका, तर तुमच्याकडच्या काही समस्या असतील तर तुम्ही मला सांगा, म्हणजे मग आपण कसं फोन करून लगेच तिथल्या तिथे त्याचं निवारण करू शकतो. आणि कसं आहे, आपल्याकडे प्रत्येक बिल्डिंग मधल्या लेडीज आहेत, आता या थोड्याच आहेत, अजून आपल्याकडे बऱ्याचशा महिला आहेत की ज्या प्रत्येक बिल्डिंग मधल्या जरी काही तिथे समस्या आल्या तर त्या माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे आणि ते पोहोचवलं की त्याचं निवारण करण्याचं माझं काम आहे. तर मी खरंच तुमच्या सगळ्यांचे आभार मानते, कारण गेले 15 दिवस आपण अक्षरशः पायाला भिंगरी बांधून आपण प्रचार करतोय. आणि मग जास्त करून माहितीये का, अंबिका नगरला मी तुम्हाला कधी घेऊन गेले नाही, कारण तिथे मी फक्त एका दुसऱ्या लेडीजला तिकडे घेऊन गेले, पण तिथे पण तिथल्या महिला मी गेल्यानंतर सगळ्या त्या माझ्या आजूबाजूला असायच्या, माझा म्हणजे मला अगदी जपून सगळीकडे नेणं वगैरे त्या सगळ्या करायच्या, म्हणजे मला एवढं प्रेमाने त्यांनी वागवलंय. मी खरं त्यांचे पण आभार मानेन. आता त्या इथे नाही आहेत, पण त्यांना पण मी बोलवणार आहे सगळ्यांना की त्यांचे पण मला आभार मानायचे. आणि खरंच तुम्ही असंच मेहनत केली त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची आभारी आहे.
माझी ओळख माहिती असेल सर्वांना. मी संगीता अशोक खरात, शंकरनगरमध्ये राहते आणि आमचा बुलंद आवाज शंकरनगर प्रकाशभाई पटेल त्यांच्या बाजूला असतं. वहिनीला मी म्हणजे आमच्या वाड्यात नव्हत्या तेव्हापासून माझी ओळख झालेली आहे. मी घरातनं पहिले राजकारण करत होते, रस्त्यावर कधी उतरली नाही. पण जेव्हा वहिनीची माझ्या दिराने सांगितलं की तुम्हाला सुनील दादांच्या मिसेस बरोबर काम करायचं, तेव्हापासून मी वहिनीबरोबर काम करते. तेव्हापासून वहिनीचा स्वभाव मला इतका आवडला नाही की ग हा शब्द त्या बाईमध्ये नाही आहे. अक्षरशः ती महिला आपली भगिनी म्हणून म्हणजे सर्वांना बघते. आणि एक गोष्ट मी त्यांच्यामध्ये म्हणजे आवर्जून सांगते की जसं आपण देवीला प्रत्येक रूपाने बोलतो, अंबाबाई, अंबिका किंवा सरस्वती, दुर्गा, अक्षरशः ती आमच्यासाठी एक सरस्वती म्हणून आहे आणि त्यांच्या जिभेवरती नेहमी साखर असते. अशा सरस्वतीचा त्यामुळे एक शिक्षिकाच होत्या हे मला पण माहिती होतं, पण आज त्या सरस्वती म्हणून या रूपाने मी आपल्या सर्व महिलांबद्दल.
अपेक्षा करते म्हणजे आम्ही शेवटपर्यंत तुमची साथ देऊ. आणि माझ्या महिलांना पण मी विनंती करते, सुनील दादा आमचे लाडके भाऊ आणि आमचा प्रकाश पटेल भाई, बुलंद आवाज आमचा आहे.
ताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही लोकांनी, तुम्हा सर्व महिलांनी.
आणि त्यांच्या आवाजावर आम्ही टाळ्या वाजवतो. शिवसेना जिंदाबाद.
पासून ताई, खूप खूप आभार आहे. आणि संध्याताई म्हणजे माझ्यासाठी माझी मोठी बहीण पण आहे. कधी कधी रागवते, काय रे प्रकाश, काय बोलतो तो दादा, दादा वहिनी रागवत, पण त्यांचं जे प्रेम आहे आणि वहिनींनी जे 5 वर्षात काम केले आणि ती बाकी जी उरलेली कामं आहेत ती कामं एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार व्यवस्थित कामं पार पडतायत. आणि यापुढे पण वहिनी आमच्या, मी तर म्हणतो वहिनीला देव करो आई एकवीरा माझ्या बहिणीला पुढे जाऊन महापौर तरी पद मिळावं.
खरोखर 15 दिवस आम्ही आमच्या शक्तीनुसार जे काय प्रचार करता आला आमच्या सौ संध्या मोरे यांच्याविषयी, आणखी आमचे दोघी आहे प्रकाश शिंदे आणि योगेश जानकर यांच्याबद्दल पण आम्ही तिघांचा मिळून जो प्रचार केला, अर्थात माझ्या वयोमानानुसार मला 5-5 जिने चढता येत नव्हते, पण प्रेम, ह्या शिवसेनेवर प्रेम आणि आमचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जे अगोदर कष्ट केले त्या कष्टाला आम्हाला फळ आणून द्यायचं होतं आणि ते फळ आज आम्ही आणलेलं आहे. मी मागच्या वेळेस बोलले होते कार्यकर्त्यांमध्ये का ह्या किसननगर, हा किसननगर आपल्या शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे, तो कोणाच्याही हातात, अर्थात सांगायचं तात्पर्य असं, आम्ही प्रचार नसता या किसननगरमध्ये केला ना तरीही आमच्या शिंदेताई वहिनी निवडून आल्याच असत्या, पण आम्ही झोपलेल्यांना जागं करणार होतो. कारण तुम्हाला माहिती आहे आपण हे राहायचं नाही, कसं
गाफील राहायचं नाही.
याच्यात राहायचं नाही, गाफील राहायचं नाही, कधी कुठून कसं हे येईल. परंतु आपलं चिन्ह, ह्या शिवसेनेचं चिन्ह असं आहे का तो धनुष्य बाण आहे, तो कधी कुठून कसा येईल आणि येणाऱ्याच्या हृदयात कधी घुसेल आणि त्याला घायाळ कसा करेल हे सांगता येत नाही. कारण शिवसेना आणि आपले धनुष्यबाण कुणालाही घाबरणार नाही, आपल्यालाच सगळे घाबरणार. शिवसेना म्हटली तर त्यांच्या अगदी सांगायचं तर डोक्यापासून तर पायापर्यंत ते घामाने ओले होतात आंघोळीसारखे. म्हणून शिवसेनेचं नाव कधी कोणी घेऊ नये आणि घेतलं असेल ते तसेच पडले गेले.
आणि सांगायचं आमच्या वहिनींविषयी सांगायचं झालं तर आम्हाला त्यांचा अनुभव आहे मागचा की ते हाक मारली का ताबडतोब हो देतात आणि सगळ्या अडीअडचणीवर ते मात करतात, पण नकार कधी देत नाही. त्याच्यातून जे काही आमचे प्रॉब्लेम असेल त्याच्यातून ते सोल्युशन काढतात आणि आम्हाला मार्ग दाखवतात, आमच्या अडीअडचणी दूर करतात. हा आम्हाला अनुभव होता, म्हणूनच आम्ही आमच्या परीने त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या प्रयत्नाला ते यश आलं. कारण सत्य असतं तिथं विजय असतो, खोटं असतं तिथं काही नसतं.
आज गेले 2012 पासून मी या ठिकाणी नगरसेविका म्हणून कार्यरत होते आणि खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे की यावेळेला मी हॅट्रिक या ठिकाणी केलेली आहे आणि ते सुद्धा मोठ्या अशा मताधिक्याने. लोकांचं प्रेम आणि सगळ्या नागरिकांचं प्रेम, परत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी दिलेला आशीर्वाद आणि लता वहिनींचा आशीर्वाद याच्यामुळे मी या ठिकाणी उभी आहे आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
नेमका कोणता अजेंडा डोळ्यासमोर ठेवून आपण ही निवडणूक लढली?
याच्यामध्ये जास्त करून महिलांसाठी काम करण्याची माझ्यामध्ये खूप इच्छा होती की महिलांना काहीतरी आपण काम देता आलं असतं तर त्याच्या दृष्टीने काम करण्यासाठी मला हे 5 वर्ष खूप महत्त्वाचे आहेत आणि मी त्याच्यावरतीच जास्त काम करणार आहे. परत माझी शाळेची वगैरे पण कामं चालूच असतात, कारण मी एक शिक्षिका असल्याकारणाने शाळेवरती माझं जास्त लक्ष असतं. परत माझी लायब्ररी आहे जी ठाणे महानगरपालिकेची आहे, ते सुद्धा माझ्या माध्यमातून आपण चालवतो. तिथे सुद्धा UPSC, MPSC आणि CAची मुलं आहेत. दरवर्षी त्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात मुलं पास होत असतात. त्यांना सुद्धा आणखीन काही करता येण्यासारखं असेल तर मी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
इकडचे जे स्थानिक महिला आघाडी असेल किंवा पदाधिकारी असेल, त्यांची अशी इच्छा आहे की आपण महापौरपदी निवडून यावं किंवा महापौरपदी आपलं पद मिळावं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, झालं तर निश्चितच चांगली गोष्ट आहे. हा, निश्चितच चांगली एक अभिमानाची गोष्ट असेल माझ्यासाठी. परंतु हे सगळं <clears throat> Shinde साहेबांच्या हातामध्ये आहे. जर पुढे जर त्यांनी चान्स दिला तर ते पण करण्याची माझी इच्छा आहे.
लोकांचे आभार कसे मानतात?
खरंच लोकांचे मी आभार मानेन की गेले 15 वर्ष मी या ठिकाणी काम करते आहे आणि त्यांच्या प्रत्येक कामासाठी म्हणजे मी <clears throat> जरी शाखेत आम्ही माझं ऑफिस जरी असेल तरी मी शाखेत बसून काम करतो. मी आणि माझे मिस्टर आम्ही कधीच आमच्या ऑफिसमध्ये बसलो नाही आणि त्या माध्यमातून शाखेच्या माध्यमातून लोकांचे विविध प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. मग ते कुठल्याही घरगुती असू देत किंवा पोलीस स्टेशनचे असू देत किंवा आरोग्याविषयी असू दे, आम्ही शाखेच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि लोकांचे त्यासाठी मी आभार मानते की त्यांनी भरभरून प्रेम दिलं आणि ते मताधिक्यातून आम्हाला दिसून आलं. कारण जे बाहेर गेलेली लोकं होती ती सुद्धा आमच्या प्रेमासाठी आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी लांबून लांबून लोकं या ठिकाणी मतदानासाठी आली होती. मी त्यांचे सुद्धा आभार मानेन.